ना जातीसाठी ना मातीसाठी हे ब्रीद वाक्य घेऊन गेली पंधरा वर्ष लातूर जिल्ह्यातच नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये काम करणारी V S panther हे सामाजिक संघटन, या संघटनेच्या माध्यमातून गोरगरीब वंचितांना न्याय देण्याबरोबरच गोरगरीब मुलांचे सामूहिक विवाह असतील किंवा सामाजिक उपक्रमामध्ये एक हजारपेक्षा अधिक रक्तदान शिबिराचं संकलन असेल, असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये ज्याचा हातखंडा आहे ते V S पँथरचे अध्यक्ष आज अहमदपूर शहरामध्ये अ, संघटन वाढीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. माझ्यासोबत आज या ठिकाणी विनोदभाऊ खटके यांची प्रत्यक्ष आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आज या संघटन वाढीच्या संदर्भात झालेली बैठक होती आणि पुढचं आपलं काय पाऊल असणार?
आम्ही आज अहमदपूर तालुक्यामध्ये तालुकाध्यक्षपदी आदित्य गुळवे यांची निवड करण्यात आलेली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे आणि जे जे कामं अहमदपूर तालुक्यामध्ये झालेले नाहीत अशा सर्व कामासाठी V S panther युवा संघटना सज्ज असणार आहे. त्याचं कारण काय तर आता प्रशासन आहे, कुणी नगरसेवक नाही, कुणी जिल्हा परिषद सदस्य नाही, कुणी पंचायत समिती सदस्य नाही. प्रशासन हे मालकासारखं वागतंय असं आम्हाला वाटतंय. कारण आम्ही अहमदपूरमध्ये आल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी गेलो होतो, पण त्या ठिकाणी गेटला कुलूप होतं आणि मला वाटतंय की गेटला कुलूप लावणं हे काही योग्य नाही. लातूर जिल्ह्याचं ठिकाण आहे, पण लातूर सारख्या जिल्ह्याच्या ठिकाणाला कुलूप नसते. आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आम्ही आलो होतो, त्या ठिकाणी सुद्धा वरी जाण्यासाठी पुतळ्याजवळ जाण्यासाठी शिडीची व्यवस्था नव्हती. ही कुठंतरी शोकांतिका आहे असं मला वाटतंय. कारण महापुरुषांचे पुतळे, तुम्ही अश्वारूढ पुतळा असेल, संविधान स्वरूपी पुतळा असेल, असे चांगल्या चांगल्या प्रकारचे पुतळे उभे करताय आणि त्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जर आम्हाला गेटला हार घालावा लागत असेल, मग पुतळे उभे करतायच कशाला, असा आमचा प्रश्न आपल्या माध्यमातून प्रशासनाला आहे. आणि सीओ साहेबांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की तुमच्याकडे जर कर्मचाऱ्याची कमी असेल तर V S panther युवा संघटना व बहुजन समाज एवढा पण गरीब नाही की तुम्हाला एखादा कर्मचारी पगारी न देऊ शकेल. आम्ही या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सीओ साहेबाला सांगू इच्छितो, तुमच्या जर कर्मचारी पुतळ्याला म्हणा, महापुरुषांच्या पुतळ्याला जर देणं होत नसेल तर V S panther युवा संघटना समाजाच्या माध्यमातून तुम्हाला कर्मचारी देण्यासाठी तयार आहे, असं तुम्ही आम्हाला कळवावं ही तुमच्या माध्यमातून विनंती.
समाजकारणाबरोबरच बाबासाहेबांनी राजकारणामध्येही आपलं अ, स्थान असावं यासाठी वारंवार आपल्याला सांगितलं होतं.
नक्की.
त्या माध्यमातून आपण आता येणाऱ्या निवडणुका असतील स्थानिक स्वराज्य संस्था त्या अ, माध्यमातून आपलं काय काय वाटचाल असणार?
आता स्थानिक स्वराज्य संस्था जर चार महिने लागतील, सहा महिने लागतील माहिती नाही, पण नक्कीच वेळोवेळी आम्ही तुम्हाला त्या बाबतीत सर्व सखोल माहिती देऊ. आज गाव तिथं शाखेचं नियोजन आमचं ठरलेलं आहे आणि गाव तिथं शाखा कशासाठी असते हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही असं मला वाटतं.